Restaurant Verma palace, Yeola Kopargaon रोडचं आकर्षण restaurant Verma palace. Luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, A C rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षापेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace.
येवल्यात पतंगोत्सवाच्या तयारीला वेग, आसरी बनवण्याची लगबग पण आसरी महागल्याने ग्राहकांची चिंता. येवला शहरात मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर पतंग उडवण्यासाठी लागणाऱ्या आसरी बनवण्याची जोरदार लगबग सुरू आहे. मात्र यंदा आसरीच्या किमतीत मोठी वाढ झाल्याने पतंगप्रेमींना अधिक खर्चाला सामोरे जावे लागत आहे. आसरी बनवण्यासाठी लागणारा बांबू हा प्रामुख्याने आसाम, चंद्रपूर, नागपूर तसेच कोकण भागातून आणावा लागत असून बांबूचे बाजारभाव वाढल्यामुळे आसरीच्या किमतीतही वाढ झाली आहे. येवल्यात चार, सहा, आठ आणि दहा पाखी अशा विविध आकारांच्या आसऱ्या तयार केल्या जातात. घरातील सर्वच सदस्य आसरी बनवण्याच्या कामात सहभागी होत असून मागणी मोठ्या प्रमाणात वाढल्याने बाजारात आसरी कमी प्रमाणात उपलब्ध होत असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. त्यामुळे दरवर्षीच्या तुलनेत यंदा आसरी महाग झाल्याचे विक्रेत्यांकडून सांगण्यात येत आहे. सध्या बाजारात दहा पाखी आसरी सातशे ते आठशे रुपये, आठ पाखी सहाशे ते सातशे रुपये, सहा पाखी चारशे ते पाचशे रुपये तर चार पाखी आसरी दोनशे ते अडीचशे रुपयांना मिळत आहे. वाढत्या किमती असूनही पतंगोत्सवाचा उत्साह कायम असल्याचे दिसत आहे.
येवले शहरात मकर संक्रांत हा उत्सव खूप मोठ्याने उत्साह अ, साजरा होतो आणि येवल्यात नाही का पतंग उडवण्यासाठी जो दोरा किंवा आसारी, या आसारी खूप प्रसिद्ध आहे. अ, अलीकडे पतंग उडवण्यासाठी फिरकीचा वापर करतात, पण येवल्यात अ, आसारीचा वापर केला जातो. या आसारी जगभरात प्रसिद्ध आहे आणि येवल्यात हा पतंग उत्सव खूप मोठ्याने साजरा केला जातो. विदेशातून लोक येतात येवला येवला येथे पतंग उत्सव बघण्यासाठी. येवल्यात पतंग प्रेमी खूप अ, आनंद घेतात तीन दिवस मकर संक्रांतीचा. तर अ, सर्व नागरिकांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
येवले शहरामध्ये मकर संक्रांतीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. बाहेरगावी पतंग उडवण्यासाठी दोन इसमांची गरज लागते, पण येवल्यामध्ये फक्त एकच जण आसारीवर पतंग उडवू शकतो.
आसारी बनवायचा हा खाम आमचा खानदानी धंदा आहे. आमचे वडील बा बाबा आमचे बनवायचे, त्याच्यानंतर आम्ही बनवतो. आसारीला लागणारा हा बांबू आसाम, चंद्रपूर, नागपूर आणि मुंबई म्हणजे कोकणातून हा माल घेऊन येतो. आसारी आम्ही ही चार पाती, आठ पाती, सहा पाती बनवित असतो. यावर्षी जरा मार्केट बांबूचे भाव वाढल्यामुळे जरा आसारीच्या किमती पण जरा महागातच गेलेल्या आहे आणि आसारीला बनवायला कमीत कमी आमचे घरचे सर्वच लोक असून सुद्धा मागणी जास्ती असल्यामुळे माल कमी होतोय, उत्पन्न कमी झालेले आहे यावर्षी.
सांगा.
हा, मोठी आसारी आठ पाती घेतली तर ती सहाशे सातशे रुपयाला जाती. दहा पाती कमीत कमी साडेआठशे नऊशे रुपयाला जाती. चार पाती अं, सहा पाती आसारी ही मोठी घेतली तर चारशे रुपयाला जाती. छोटी घेतली तर दोन अडीचशे रुपयाला जाती. त्याच्यापेक्षा लहान घेतली तर शंभर दीडशे रुपयाला जातात.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.